संबंधितांच्या गाडीमुळे कोणाला धक्का लागला तर त्यांच्या गाडीची दर्शनीय काच फुटते आणि हॉकीचे फटके बसतात आणि गुन्हाही दाखल होतो. वाद जरा मोठा असला की बंदुकीचा धाकही दाखवला जातो. मनोरमा खेडेकर नंतर साताऱ्यात आली BannerChiTai, तिला आहे का जमिनीच्या ताब्याची घाई? साताऱ्यातही गुन्हेगारीचे पुणेरी वारे वाहू लागल्याने अनेकांनी व्यक्त केली चिंता. पुण्यातील खेडेकर दाम्पत्याने मुलीच्या शासकीय पदाचा गैरवापर करून गरिबांच्या जमिनीवर ताबा मिळवण्याचा प्रकार मध्यंतरी उघडकीस आला होता. साताऱ्यात अशा घटना सातत्याने वाढू लागल्या आहेत. निसर्गरम्य महाबळेश्वर परिसरात राहण्याच्या अभिलाषीपोटी घडत असणाऱ्या या गैरप्रकारांनी स्थानिक रहिवाशांमधून चिंता व्यक्त होत आहे. मात्र सातारा जिल्हा प्रशासनाने याबाबत कोणतीही ठोस भूमिका घेतल्याचे दिसून येत नाही. महाबळेश्वरमधील वन विभागाचे अधिकारी वनसंरक्षण करण्यामध्ये अशा प्रकरणांमध्ये अपयशी झाल्याचे स्पष्टपणे दिसून येत आहे. महाबळेश्वर पाचगणी या गिरिस्थान परिसरातील वृक्षतोड हा कळीचा मुद्दा झाला आहे. त्यातच महाबळेश्वरमध्ये उच्चपदस्थ अधिकाऱ्यांच्या नातेसंबंधातील भूमाफियांचे पेव नव्यानेच वाढू लागले आहे. निसर्गरम्य महाबळेश्वरला गुन्हेगारीची कीड लागली आहे की काय अशी शंका या निमित्ताने उपस्थित होत आहे. एका बड्या अधिकाऱ्याशी नातेसंबंध असल्याचा गैरफायदा घेऊन साताऱ्यात ही प्रतिपूजा खेडेकरच्या मातोश्री अवतरल्या आहेत आणि त्यांचे कारनामे ऐकून अनेकांना घाम फुटतो अशी स्थिती निर्माण झालेली आहे. संबंधितांच्या गाडीमुळे कोणाला धक्का लागला तर त्यांच्या गाडीची दर्शनीय काच फुटते आणि हॉकीचे फटके बसतात आणि गुन्हाही दाखल होतो. वाद जरा मोठा असला की बंदुकीचा धाकही दाखवला जातो. या निमित्ताने गुन्हेगारीचे नवे रूपच महाबळेश्वर पाचगणी परिसरातील रहिवाशांना अनुभवास येत आहे. एका बड्या अधिकाऱ्याशी नातेसंबंध असल्याने महसूल प्रशासन, वन विभाग यांच्यासह पोलीस प्रशासन यांच्या आदेशासाठी कर्तव्य दक्ष असतात. गुन्हेगारी प्रवृत्तीमुळे चार कॅबिनेट मंत्री आणि एक उपमुख्यमंत्री यांच्यासह महामंडळाचे अध्यक्ष, उपाध्यक्ष असणाऱ्या सातारा जिल्ह्याच्या पदाधिकाऱ्यांच्या उपस्थितीमध्येही असे प्रकार घडतात, हे अत्यंत दुर्दैव आहे. क्रांतिकारकांचा हाच का जिल्हा असा सवाल जनतेतून विचारला जात आहे. अशा प्रकारामुळे साताऱ्यातील इतिहासालाही गालबोट लागत आहे आणि असे असताना अधिकारी कर्मचारी मात्र संबंधितांची हंजेगिरी करताना दिसत आहेत. संबंधितांच्या मनमानीला रोखले पाहिजे, मात्र संबंधित अधिकाऱ्यांकडून गुन्हेगारी प्रवृत्तींना बळ देण्याचे प्रकार होत आहे आणि त्यामुळे स्वच्छ, सुंदर आणि क्रांतिकारकांच्या इतिहास संपन्न साताऱ्याची बदनामी होताना दिसत आहे. प्रतिमनोरमा खेडेकर म्हणजेच BannerChiTai, तिला झाली नवीन जमिनीच्या ताब्याची घाई, कारण वन विभागाच्या हद्दीला लागूनच बॅनर्ची ताईचे खोदकाम सुरू आहे.
बॅनर्जी ताईंनी किती खोदकाम केले, इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये कोणकोणत्या गोष्टी सुरू आहेत, याकडे महसूल प्रशासनाचे मात्र संपूर्ण दुर्लक्ष होताना दिसत आहे. मात्र या प्रकरणी संबंधित BannerChiTai आणि तिच्या हस्तकांवर का कारवाई केली जात नाही असा जनसामान्यांसह अनेक जाणकारांनाही पडलेला प्रश्न आहे. यामध्ये आमचे वनविभाग ही मागे नाही, कारण त्यांच्या वनविभागाजवळ सुरू असलेल्या हरकतींवर लक्ष आहे आणि तुटलेल्या झाडांवर मात्र मातीचे ढिगारे ओतून वृक्षतोड लपवण्याचा चांगलाच उपक्रम पाचगणी महाबळेश्वरमध्ये राजरोसपणे सुरू आहे. एवढं सगळं आहे, मग आमचे पोलीस दादा का मागे राहतील? त्यांनीही एका प्रकरणाच्या मोजणीमध्ये चोख पोलीस बंदोबस्त दिला. बंदोबस्तात साहेबांचं नाव नव्हतं, पण साहेब सहा तास बंदोबस्ताच्या ठिकाणी बसून होते, कारण एका कुटुंबात पती पत्नी आणि त्यांची दोन मुले यांच्यामुळे कायदा व सुव्यवस्था उद्भवू शकते म्हणून आठ पोलीस, त्यांच्यासह मोजणी अधिकारी यांच्यासह छायाचित्रण करणाऱ्या व्यक्ती आणि कुणीतरी सुविख्यात कुविख्यात व्यक्तीही मोजणीच्या ठिकाणी कायदा व सुव्यवस्था वाचवत होती. हे नवलच. आणि पंचवीस तारखेला हद्द निश्चिती करताना संरक्षण भिंत पाडून BannerChiTai संबंधित जमिनीचा ताबा घेणार असल्याचे संबंधित कुटुंबाचे म्हणणे आहे. या प्रकाराने संबंधित कुटुंब भयभीत झाले असून याबाबत प्रशासनाने गांभीर्याने कारवाई न केल्यास वाई उपविभागीय पोलीस अधिकारी यांच्या कार्यालयासमोर महाराष्ट्र दिनी अर्थात एक मे दोन हजार पंचवीस रोजी सामुदायिक आत्मदहन करणार असल्याची माहिती संबंधित कुटुंबियांनी दिली आहे. यामुळे वन विभाग तुटलेल्या झाडांचा पंचनामा करून इको सेन्सिटिव्ह झोनमध्ये अटी शर्तींचा भंग केल्याप्रकरणी कारवाई करणार का, हा प्रश्न या निमित्तानं उपस्थित होत आहे. महसूल विभाग उत्खननाचा पंचनामा करणार का? पोलीस प्रशासन बेकायदेशीर ताबा थांबवण्यासाठी नेमकी कोणती कारवाई करणार का? त्या बड्या अधिकाऱ्याच्या भीतीपोटी हाताची घडी तोंडावर बोट अशीच भूमिका प्रशासन घेणार, याबाबत यक्ष प्रश्न निर्माण झाला आहे. संबंधित बॅनर्जी ताईंचे कारनामे इथेच संपलेले नाहीत. हा क्रमशः भाग आहे. पुढील भागात पाहूया बॅनर्जी ताईंची कमाल आणि त्यांना साथ देणाऱ्या पोलीस आणि महसूल प्रशासनाच्या अधिकारी कर्मचाऱ्यांची धमाल. तोपर्यंत पहा बॅनर्जी ताईंच्या कारनाम्यांचा प्रताप.